आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे आपला दादा, बहुजन समाज पार्टी विक्रोळी विधानसभा अध्यक्ष, युथ आयकॉन, तसेच समाजासाठी एका फोनवर धावून येणारा आपला दादा हर्षवर्धन दादा खांडेकर याला मी विचार मंचकावर येण्याची विनंती करतो.
मी सर्वांना विनंती करतो, मी लांब भाषण करणार नाही. मी आता दोन पाच मिनिटांमध्ये माझं भाषण संपवणार आहे आणि मी पुढचा कार्यक्रम मॅडमच्या एक गीतावर समाप्त करणार आहोत आपण. पाच मिनिटं फक्त मला द्या, पाच मिनिटं, पाच वर्ष तुमचं भलं करेन. काय बोललो मी? पाच मिनिटं द्या मला, पाच वर्ष भलं करेल. ते पण डॉक्टर मंगला जाधव मॅडमच्या रूपाने इथे तुम्हाला असं उमेदवारी. मॅडमने सांगितलं बहुजन समाज पार्टीने त्यांना संधी दिली, पण मी तुम्हाला सांगतो, एका भेटीमध्ये आम्ही मॅडमला बघितलं, ज्या प्रकारे मॅडमचं काम आजच्या आजच्या गुंडा मवाल्यांना, ज्यांच्या नावाने इथे आज पण विक्रोळी कापते, अशा गुंडा मवाल्यांना त्यांनी ना पाया पडायला लावलेल्या मॅडम आहेत. त्या पण प्रशासकीय सेवेमध्ये असताना त्या महिला, ज्या महिला आपण उभा बघितल्या, सगळ्या सगळ्या शिक्षित आहेत. मला कोणाबद्दल नाही म्हणायचं का, पण आमचा जो कॅन्डिडेट आहे ना, तो डॉक्टरेट केलेला, पीएचडी केलेला, एल एल एम केलेला, एल एल बी केलेला, अशा जगातल्या सर्वात कठीण डिग्र्या प्राप्त केलेला कॅन्डिडेट आहे. रिटायरमेंट नंतरला घरामध्ये सुखाची झोप, निवांत झोप, फार्म हाऊसवर राहून आपलं आयुष्य चांगलं काढू शकत होत्या. पण या निवडणुकीच्या रिंगणात का उतरल्यात? का उतरल्यात? की त्यांना त्यांच्यासारख्या अधिकारी घडवायच्या आहेत, महिला वर्ग घडवायचा आहे. त्या महिला वर्गाला घडवण्यासाठी आणि आमच्यासारख्या युवकांना तयार करण्यासाठी डॉक्टर मंगला जाधव मॅडम रिंगणात उतरलेत. त्यांना कसली कमी नाही आजही, चांगल्या गाडीमध्ये फिरतात आहे. बाबासाहेबांच्या कृपेने आणि भारतीय संविधानाच्या कृपेने त्यांचं आयुष्य खूप चांगलं चाललेलं आहे. पण ह्यामध्ये उतरण्याचं कारण काय आहे की राजकारणामध्ये फक्त चांगले लोक आता पाहिजेत. बस झाले आता हे सगळे अंगठा छाप लोकांना आता बादच करायचंय. गलिच्छ राजकारण हा शब्द बदलायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला मंगला जाधव मॅडमला निवडून द्यायचंय. मी इथे उभा का राहिलो माहिती बोलताना, मी सगळी मॅनेजमेंट आम्ही सगळ्यांनी बघितली, पण हे बोलणं गरजेचं आहे, कारण बोलणं गरजेचं आहे. मॅडमचा आम्ही बहुजन समाज पार्टीने इंटरव्ह्यू घेतला. महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी डोंगरे साहेब, आमचे खासदार राजाराम साहेब, त्यानंतरला मुंबई प्रदेश डॅशिंग युवा नेतृत्व पंकजदादा पंकजदादा जाधव हे तुमच्या समोर भाष्य करून गेले आणि ऍडव्होकेट जयमंगल धनराज साहेबांचं तुम्ही भाषण बघितलंय. एवढ्या सगळ्या दिग्गज लोकांनी त्यांचा इंटरव्ह्यू घेतला, त्यांची मुलाखत घेतली आणि त्यानंतर मॅडम सिलेक्ट झाले आहेत. कुठले पैसा बिसा न देता सिलेक्ट झाले आहेत. आम्ही कोणतं डोनेशन नाही दिलेलं आहे.
आणि कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही केलंय. भाऊ भाऊ माहिती एक बाई आढळलेली डोळे वाकडे करून, बघितलं असेल सगळ्यांनी व्हिडिओ. असा प्रकार आमच्या पक्षामध्ये नाही होत, कारण की आम्ही टॅलेंटेड लोकांना ओळखतो. का आम्ही टॅलेंटेड लोकांना ओळखतो? आणि त्यामुळे बहुजन समाज पार्टीने चार वेळा उत्तर प्रदेशमध्ये सरकार बनवले. आज ही डॉक्टर बाबासाहेबांची वाघीण डॉक्टर मंगला जाधव मॅडम आज आपल्या एरियामध्ये निवडणुकीला उतरली. ह्याच्या आधी एवढी उच्च शिक्षित उमेदवार कधीच आपल्या वॉर्डाला लाभलेली नाहीये. हे माझं भाषण आहे ना सोशल मीडियावर जाणार आहे. प्रत्येक कन्नमवार नगर आणि टागोर नगर मधील लोकांनी बघायचं हे, कारण की हे गरजेचं आहे. आजच्या तारखेला हे गरजेचं आहे. मला आहे ना बाबासाहेबांचं एक तुम्हाला छोटंसं एक्झाम्पल द्यायचं आहे. बाबासाहेबांनी आहे ना बाबासाहेबांनी ज्यावेळेस बडोदामध्ये नोकरी करत होते ना बाबासाहेब, त्यामध्ये बाबासाहेबांना ना मला डोळ्यात अश्रू येतात कधी कधी. ते वेटिंग फॉर विजा मी पुस्तक वाचलंय, त्याच्यामध्ये मी बघितलंय की बाबासाहेबांना रात्रीच्या दोन वाजता घरातून हकललं जातं. त्या रूममध्ये जे बाबासाहेब राहत होते की जेव्हा त्यांना त्यांची कास्ट कळते त्या टायमाला बाबासाहेबांचं सगळं सामान घराच्या बाहेर फेकलं जातं. आणि त्यानंतरला बाबासाहेब आहे ना, तिथे गार्डन आहे, आजही आहे, त्या गार्डनचं नाव मला आता आठवत नाही, तिथे बाबासाहेबांना दोन तास ढसा ढसा रडत बसले होते. एवढा मोठा बॅलिस्टर, एवढा मोठ्या डिग्र्या घेतलेला माणूस, त्याला अशा प्रसंगातून सामोरं जावं लागतं. तेव्हा बाबासाहेब त्या ट्रेनने जेव्हा बडोद्यावरून जेव्हा त्यांच्या घरी येत असतात तेव्हा त्यावेळेस सगळे माणसं बाबासाहेबांकडे बघत असतात की हा माणूस रडतोय, हा माणूस रडतोय, हा माणूस रडतोय, हा माणूस रडतोय, का रडतोय, का नाही रडतोय. बाबासाहेब नुसते रडतात. पण तिथे बसलेल्या त्या माणसांनी जे बाबासाहेबांना बघितलं त्या माणसांना माहिती होतं का की हाच माणूस पुढे जाऊन या भारत देशाचा भाग्यविधाता बनणार आहे. आणि तीच वेळ आपल्या कुणावर येऊ नये म्हणून बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आज डॉक्टर मंगला जाधव मॅडम इलेक्शनला उभे राहिले. मग आपली जबाबदारी आहे, आपली जबाबदारी आहे की त्यांना निवडून द्यायचं, कारण की ते चिन्ह आहे ना, चिन्ह हे आमच्या घरचं नाहीये, हे आमच्या घरचं नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंचवीस मे एकोणीसशे चोपन्न ला निवडणूक लढले होते. त्यावेळेस बाबासाहेबांना या महाराष्ट्रातल्या मातीतले मातीत ह्या हत्तीला गाडलेलं आहे. आपण हरवलेलं आहे, आम्ही तेव्हा जन्माला नव्हतो आलो, पण त्या लोकांनी हरवलेलं आहे. आणि ही निशाणी आहे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निशाणी आहे. आणि त्या निशाणीला न्याय द्यायचं काम आज आपण सगळ्यांनी करायचंय. त्या निशाणीला आपण एकदा जिंकून दिलं पाहिजे, एकदा तरी आयुष्यामध्ये जिंकून दिलं पाहिजे. आपला साधा नगरसेवक नाही होत, आपला साधा काय नाही होत, पण आज आपल्याला संधी आलेली आहे आपल्या वॉर्डामध्ये डॉक्टर मंगला जाधव मॅडमच्या रूपाने. ती संधी आपण हुकवली नाही पाहिजे मित्रांनो, कारण की पाच वर्ष आपल्याला घरात रडत बसायचंय. पाच वर्ष जर घरात रडत नसेल बसायचं तर आज तुम्हाला मंगला जाधव मॅडम शिवाय दुसरा कुठला पर्याय नाही.
आज बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आम्ही खूप मुद्दे उचललेले आहेत. तुम्ही मला बघितलं असेल, बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांचे मुद्दे असेल, कामगारांचे मुद्दे असेल, महिलांचे मुद्दे असेल, इथे कष्टकरी, कामगार, गरीब, मध्यमवर्गीय सगळ्या समाजाचे मुद्दे आहेत मी उचललेले आपण बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून तुम्ही पाहिलेले आहेत. महात्मा फुलेच्या उप महात्मा फुले हॉस्पिटलच्या उपोषणाला सर्व पक्ष जेव्हा कार्यकर्ते उपोषणाला बसले त्याच्यामध्ये पण बहुजन समाज पार्टीचा सहभाग होता. सगळ्या गोष्टींमध्ये इथे विक्रोळीतल्या सक्रिय राजकारणामध्ये आणि सक्रिय समाजकारणामध्ये बहुजन समाज पार्टीचा इथे खारीचा वाटा आहे आणि तो वाटा आज तुम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून डॉक्टर मंगला जाधव मॅडमला जर दिलात तर आज आम्ही तुम्हाला सांगतो की येत्या काळामध्ये तुम्ही बदला, आम्ही बदलाव आणून दाखवू. तुम्ही बदला, आम्ही बदलाव आणून दाखवू. कारण की तुम्हाला बदलायचंय, मतदान तुम्हाला करायचंय. आणि हे मतदानाचा अधिकार तुम्हाला कुणी दिलाय माहितीये ना? कुणी दिलाय बोला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलाय ना. बाबासाहेबांनीच नाही, त्याच्यामध्ये रमाईचा पण वाटा आहे. तुम्ही आज सगळ्या ह्या आधुनिक काळातल्या रमाई आहेत माझ्या. रमाबाईंनी आपल्या रमाईने त्यांचे चार पोरं आपल्यासाठी कुर्बान केले. किती पोरं? चार पोरं. आज तुमच्या पोराला ताप जर भरला ना, तुम्ही ढसा ढसा रडत बसतात. त्या रमाईने चार पोरं कुर्बान केलेत आपल्यासाठी. किती? चार पोरं. त्या कुर्बानीची तरी आठवण ठेवा, त्या कुर्बानीची तरी आठवण ठेवा, कारण की ती आठवण आहे ना आपल्याला, ती कुर्बानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी दिलेली आहे. आणि ती कुर्बानी बाबासाहेबांनी आपल्याला दिली संविधानाच्या माध्यमातून आपल्याला ते मतदान लढण्याचा आणि मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार ज्या बाबासाहेबांची निशाणी हत्ती आहे ना, त्या माणसाला तुम्ही द्या, कारण की तो न्याय देऊ शकतो. जे डॉक्टर मंगला जाधव मॅडम जेवढा तुम्हाला न्याय देऊ शकतात तेवढा मला नाही वाटत कुठला इथं कॅन्डिडेट. मी कुठल्या कॅन्डिडेट बद्दल बोलत नाही, कारण की तुम्ही सर्वांची कामं बघितलेली आहेत. आजही आपल्या घरामध्ये काय काय प्रॉब्लेम्स आहेत ते दूर झालेले नाहीत. आपण नागरिक म्हणून तुम्ही पहा तुमचे काय तुम्ही प्रॉब्लेम कुणी किती सॉल्व्ह केलेत. कारण की हे सगळे फंड मॅडम जे बोललेत ना, अनुसूचित जातीचा फंड जो आलेला आहे तो फंड खरोखर भेटतो आपल्याला. संविधानामध्ये आर्टिकल्स आहेत ते, राज्य मार्ग मार्गदर्शक तत्व त्याला आपण म्हणतो. मॅडमने सांगितलं आम्ही ना तो पैसा डॉक्टर मंगला जाधव मॅडम जर निवडून गेला ना, असा आहे ना कसा अफजल खानाचा कोतळा शिवाजी महाराजांनी वडून बाहेर काढलेला आठवतो ना, त्याच प्रकारे तो जो निधी आहे आम्ही काढून देणार आणि इथल्या युवांना रोजगार देणार, युवांना रोजगार देणार. म्हणजे माझ्या कुठल्या आया बहिणींना ना कुठे जायची गरज लागणार नाही.